नमस्कार मैत्रिणींनो, नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. छान अशी सकाळची सुरुवात झालेली आहे आणि आता माझा स्वयंपाक वगैरे अजून करायचा बाकी आहे. साधारण 10:30 वाजलेत. आज सासूबाई आणि सासरे आलेले, तर काय आणले दाखवते तुम्हाला. म्हणजे इथं दिसत असेल बघा, गॅस कट्ट्यावरती भरपूर अशा शेंगा. हे बघा, मस्त गावरान शेंगा आणल्यात. सगळ्यांना आवडतात शेंगा आणि शेतातल्या शेंगा म्हटल्यावर तर अजून छान. आता त्या मी शेंगा कट करून शिजायला पण ठेवणार आहे. आपला जो साड्यांचा बिझनेस चालू झाला आहे तर ना त्याला छान असा प्रतिसाद मिळतो आहे. थोडंसं ऑनलाईन प्रतिसाद पण खूप चांगला आहे आणि ऑफलाईनसुद्धा आहे. तर सगळ्यांनी चॅनलवरती भेट द्या. नवीन नवीन जे कोणी असतील, ब्लर दिसतंय का थोडंसं असं? नवीन जे कोणी असतील त्यांनी सगळ्यांनी व्हिडिओ पहा. यूट्यूबवरती मी व्हिडिओ अपलोड पण केलेले आहेत, जे की मी साड्यांचे व्हिडिओ केलेत ते. तर मग मी माझं सेटअपसुद्धा दाखवते, मी लाईव्ह कुठून करते ते. छान असं ना लाईव्ह करायलासुद्धा मी एक जागा छान म्हणजे अशी तयार केली आहे थोडक्यात. तर हे बघा, या रूममध्ये मी लाईव्ह करते. आपलं 1:30 वाजता लाईव्ह असतं, एक दिवस आड असं लाईव्ह असतं. आणि इथं दाखवते मी बॅक कॅमेऱ्यानं तुम्हाला. हे बघा, ह्या पडद्याजवळ मी उभा राहते. इथं अशी चटई अंथरलेली असते बेडवरती. छान अशी मी चटई अंथरते आणि आज कोणत्या साड्यांचा लाईव्ह असणार आहे ते पण दाखवणार आहे मी तुम्हाला. आता यावरती मी सेटअप आता तयार करायलाच लागली आहे. तर हे असं छान आता सकाळचं माझं आवरलं आहे. इथं साड्या मी सेट करून ठेवणार आहे. मला आज 5 साड्या दाखवायच्या आहेत. हा इथं ट्रायपॉड आहे. हा ट्रायपॉड मला मोबाईलला लावायला लागतो, म्हणजे लाईव्ह करताना. आणि त्यानंतर हा ट्रायपॉडसुद्धा मी एक नवीन आणला आहे. कमेंट वाचायला वगैरे ना इथं दुसरा मोबाईल मी हँग करते. आणि इथं एक छान अशी ही फ्लॉवर पॉट ठेवला आहे. फ्लॉवर नाही आहेत, पानांचा पॉट म्हणूया आपण. आणि इथं मी आता साड्या मांडणार आहे. मांडल्यानंतर दाखवते तुम्हाला आज कोणत्या साड्या दाखवणार आहे ते. तर हे बघा, आजच्या साड्या आहेत ह्या दाखवायच्या आहेत त्या, तर सेट करून घेणार आहे. आणि आजच्या लाईव्हमध्ये ह्या साड्या असणार आहेत. मस्त अशा वारली प्रिंटच्या साड्या इथं मी घेतलेल्या आहेत. कलर सिक्वेन्सनुसार लावून घेते, कारण ना थोड्या वेळानंतर मला सगळं आवरल्यानंतर लाईव्ह पण करायचं आहे. आणि तुम्ही आत्तासुद्धा असं व्हिडिओमध्ये पण बघू शकताय. थोडंसं असं सेट केलं ना व्यवस्थित की दाखवताना पण छान वाटतं. तर ह्या आहेत ह्या साड्यांना खूप जास्त मागणी आहे माझ्याकडं. मस्त अशा पटोला प्रिंटच्या साड्या. आणि या साड्यासुद्धा मी ना दाखवले पण म्हटलं चला आज अजून एकदा दाखवूया. तर ह्या साड्या डोलामधल्या साड्या, तर हे असं थोडंसं मी लावून घेतलं आहे. आणि ना नंतर हे बघा, अशा पद्धतीनं हे सगळं लावून घेतलं आहे. आणि नंतर मला ना इथं उभारून असं मी लाईव्ह करताना दिसताना हे इकडून असं दिसतं तुम्हाला. हे बघा, लाईव्हचं दिसताना हे असं दिसतंय. आत्ता मी इथं हा सेटअप मांडून ठेवला आहे, सगळं करून ठेवलं आहे. तर सकाळच्या गडबडीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी असतात. काही ऑर्डर्ससुद्धा एक दोन एक दोन येतात, अशा जास्त पण नाही आहेत. आत्ता सुरुवात आहे आपली त्यामुळं. आणि रोजचं लाईव्ह सेशन असणार आहे. थोडा ग्रुप छान असा वाढायला लागला की ऑफर वगैरे सुद्धा मी छान अशा ठेवणार आहे. पण अजून मला आयडिया जसजशानं मी कलेक्ट करेन तसं तसं मी म्हणजे वेगवेगळे तुम्हाला सांगत जाणारच आहे अपडेट काय काय असणार आहे ते. तर हा सेटअप आहे आपला लाईव्हचा. इथून आपले लाईव्ह व्हिडिओ होणार आहेत. आता होत आहेत पण मी दाखवते थोडक्यात. म्हटलं चला दाखवूया आपण लाईव्ह व्हिडिओ कसं करतोय काय, त्यासाठी काय काय करावं लागतं. आणि ज्यावेळी इथं लाईव्हला मी म्हणजे असते ना, तर तेव्हा बोलताना खूप म्हणजे असं विचार करून बोलायला लागते. काही तुमच्या कमेंट आल्या तर त्यानुसार पण एवढे जास्त अजून काय ताई जॉईन होत नाहीत. पण सगळ्यांनी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईव्ह सेशनला जॉईन व्हा. एक दिवस आड असणार आहे आपलं लाईव्ह सेशन, कारण माझ्याकडे अजून काय जास्त स्टॉक मी नाही ठेवलेला. पण आहेत तीन चार तीन चार अशा साड्या आहेत प्रत्येक पीसमधल्या, प्रत्येक व्हरायटीमधल्या तीन चार तीन चार अशा साड्या आहेत. जसजसा रिस्पॉन्स वाढत जाईल ना तसा मी स्टॉक पण वाढवत जाणार आहे. आणि आत्ता छान वाटतंय की छान एक दोन एक दोन आपल्याला ऑर्डर यायला लागल्यात. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्ही मला बघत असाल तर नक्कीच तुम्ही माझ्या व्हॉट्सअप नंबरला कॉन्टॅक्ट करा साडीच्या चौकशीसाठी. आणि लाईव्ह व्हिडिओसुद्धा आपले 1:30 वाजता असतात, बरोबर 1:30 वाजता लाईव्ह असते. एक दिवस आड असं असते लाईव्ह. मग तुम्ही 1:30 वाजता चेक करू शकताय आपल्या चॅनलवरती लाईव्ह असेल तर तुम्ही जॉईन पण करू शकताय. तुमच्या सगळ्या फ्रेंड सर्कलमध्ये लाईव्हची लिंकसुद्धा सेंड करायची. आता मी लाईट ऑफ करते. लाईव्हची लिंक सेंड करायची आणि त्यानंतर मग मी ना अशी मैत्रिणींची नावंसुद्धा नोट डाऊन करून घेणार आहे ज्या ज्या लाईव्हला जॉईन होतील. आणि त्यामधनं जास्त शेअरिंग वगैरे ज्या मैत्रिणी करत जातील ना तर त्यांना काही रिवॉर्ड्स पण मी देणार आहे. म्हणजे काही फ्री गिफ्ट असेल किंवा साडी वगैरे, हे बघूया त्या त्यावेळी ठरवलं जाईल काय काय असणार आहे ते. तर चला आता भरपूर थोडंसं मला हे सांगायचं होतं मी कशा पद्धतीने हे लाईव्ह सेशन करायला, कशा पद्धतीनं नवीन साड्यांचा बिझनेस मी चालू केला आहे. तर हे सांगायला पण म्हणजे ज्या आपल्या ताई आहेत त्यांना मला खरंच म्हणजे हे सांगावं असं वाटलं, म्हणून मी हे सेटअप वगैरे सगळं दाखवलं आहे. कसं वाटलं तुम्हाला हे नक्की मला कमेंट करून सांगा. मला तर खूप भारी वाटते आणि काहीतरी आपण करायला लागलो आहे नवीन, छान असं काहीतरी करायला लागलो आहे, सगळ्यांच्यापर्यंत आपण पोहोचतो आहे. आपल्याला व्हॉट्सअपवरती विचारणं व्हायला लागले, चौकशी करायला लागलेत की ही साडी कितीला आहे ताई, ती साडी कितीला आहे. काही काही जणी म्हणतात की म्हणजे रेटबद्दल पण विचारणा होते. मग 3-4 ठिकाणी अजून म्हणजे माझंसुद्धा चालू आहे, अजून मी नवीन आहे, थोडंसं मला मार्केट जसं समजेल ना त्या पद्धतीनं आपले रेट्ससुद्धा चेंज होत जातील. जसजसे आपले व्ह्युअर्स वाढतील, ऑर्डर वाढतील, त्या पद्धतीनं आपले रेट्ससुद्धा छान असे सेट होतील नंतर. आणि ट्रेंडिंग साड्या आणण्याचा मी नेहमीच प्रयत्न करणार आहे. तुम्ही पण मला कमेंट करून सांगा की माझ्याकडं तुम्हाला कोणत्या कोणत्या साड्या घ्यायला आवडतील माझ्याकडून, तर बघायला पण आवडतील आणि घ्यायला पण आवडतील. आणि जास्तीत जास्त लाईव्हचे व्हिडिओ शेअर करा. मी पुन्हा पुन्हा सांगते तुम्हाला, तुमचा फेसबुक ग्रुप असू दे किंवा इंस्टाग्राम ग्रुप असू दे, व्हॉट्सअप ग्रुप असू दे, सगळ्या मैत्रिणींना तुम्ही लाईव्ह चालू असताना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तिथं लाईव्ह व्हिडिओला जास्त मैत्रिणी जमा होतील आणि मग आपल्याला लकी ड्रॉ वगैरे काढायला पण सोपं जाईल. जसजशा लाईव्हवरती मैत्रिणी जॉईन होत जातील रेग्युलर, तर ते मी नोट डाऊन करत जाणार आहे, कारण खूप जणी होतात, मग नावं पण लक्षात राहायला पाहिजेत. आज मी डायरी आणि पेन घेऊन बसणार आहे, जशा जॉईन होतील तशी प्रत्येकीची नावं नोट डाऊन करणार आहे. आणि तुम्ही जेवढे जास्त शेअरिंग कराल लाईव्ह व्हिडिओ तेवढा म्हणजे त्यामधून आपण कुपन किंवा लकी ड्रॉ टाईप असं काढणार आहोत. तर मला माहीत नाही मी काय काढणार आहे, कसं काढणार आहे, काही प्रोसेस पण मला माहिती नाही आहे, पण मी अनाऊन्समेंट तरी आज केलेली आहे. तर चला आता मला शेवग्याची शेंगेची आमटी करायची आहे, त्यानंतर चपाती करायची आहेत. आता थोडंसं म्हणजे अक्का आलेल्या तर त्यांच्याबरोबर थोडंसं गप्पा मारत पण बसलो बाहेर पण थोडा वेळ, इकडं तिकडं <laughs> शेजारी मैत्रिणी आहेत त्यांच्याबरोबर पण थोडा वेळ गपशप झाली माझी. आणि आता स्वयंपाकाला झाला आहे उशीर आणि व्हिडिओ पण करायचा होता. तर कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा. अपडेट द्यायचं होतं बिझनेसचं. आणि उद्या आहे 8 मार्च. इन ॲडव्हान्स सगळ्या महिलांना, सगळ्या माझ्या गोड मैत्रिणींना, ताई, काकू, आजी, मावशा, सगळ्यांना माझ्याकडून महिला दिनाच्या अगदी मनापासून हार्दिक शुभेच्छा. उद्या तर कम्युनिटीला पोस्ट वगैरे असणारच आहे आणि उद्यासुद्धा मी एक धमाकेदार लाईव्ह घेणार आहे. तर सगळ्यांनी कनेक्ट राहा आणि हा व्हिडिओ इथंच मी स्टॉप करणार आहे आणि आत्ता लगेच अपलोड करणार आहे. आज रेसिपी वगैरे काहीही दाखवणार नाही आहे, फक्त आणि फक्त हा एवढाच व्हिडिओ असणार आहे. चला तर भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग.